सातारा लोकसभा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीतही प्रतिष्ठेचा मतदारसंघ बनलाय. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ही निवडणूक उमेदवार जाहीर करण्यापासूनच लक्षवेधी केली होती. आता भाजपचे udayanraje bhosale आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे shashikant shinde यांच्यात अटीतटीची लढत होतीये. उमेदवारांच्या प्रचारादरम्यान कोणता मुद्दा महत्वाचा बनतोय, नेत्यांच्या प्रतिक्रिया काय, विकासाचा मुद्दा बाजूला पडतोय का, हे सगळं या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. सातारा एकेकाळचं राजधानीचं शहर, ऐतिहासिक, शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या महत्वाचा असलेला सातारा जिल्हा राजकारणातही अग्रेसर आहे. udayanraje bhosale आणि shashikant shinde दोघांचाही जिंकण्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. पण या सगळ्यात मुंबई बाजार समितीतल्या भ्रष्टाचारावरून प्रचारानं वेगळं वळण घेतलंय. माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी याबाबत शशिकांत शिंदेंवर गंभीर आरोप केलेत. यावर shashikant shinde यांनी आरोप फेटाळले, तर भ्रष्टाचार केला असेल तर कारवाई होणारच असं उदयनराजेंनी म्हटलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. तब्बल 4000 कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप करण्यात आलाय. shashikant shinde यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2013-14 साली बांधलेल्या 466 गाळ्यांपैकी 45 गाळे आपल्या कुटुंबियांच्या नावावर केल्याचा हा आरोप आहे. कमी किमतीत 1 लाख रुपयाला एक गाळा अशी किंमत ठरवून 4000 कोटींचा घोटाळा झाला असा आरोप करण्यात येतोय. हे गाळे कशासाठी बांधले जातात, तर मुंबईत जे शेतकरी आपला शेतमाल विकायला जातात त्यांची राहण्याची सोय व्हावी हा त्यामागचा उद्देश. सोबतच शेतकऱ्यांची जी मुलं परीक्षा किंवा कामासाठी मुंबईत राहतात त्यांनाही या गाळ्यांचा उपयोग करता यावा यासाठी हे गाळे बांधले जातात. हे गाळे ज्या ठिकाणी होते त्याच जागेवर इमारत आहे जिथं गाळे आणि फ्लॅट्स आहेत. यातच शेतकऱ्यांची आणि बाजार समितीची फसवणूक करत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. कलम 409, 420 आणि 34 अन्वये बाजार समितीच्या 25 संचालकांवर गुन्हा दाखल झालाय. यात शशिकांत शिंदेंच्या नावाचा समावेश आहे. यावर ज्यांचा काहीही संबंध नाही अशांना आरोपी ठरवत विरोधक रडीचा डाव खेळतायत. पण ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेतल्यानं विरोधात षडयंत्र रचल्याचा आरोप shashikant shinde यांनी केलाय. 1 रुपयाचा जरी भ्रष्टाचार सिद्ध झाला तरी राजकीय जीवनातून निवृत्ती घेईन असं शिंदे यांनी म्हटलंय.
मी वाट बघतोय मला अटक कधी करतायत त्याची. आणि मी एक सांगतो की त्यांनी निवडणूक लोकशाहीतून जिंकून द्या, खोट्या केसेस टाकून सुद्धा सातारची जनता सुज्ञ आहे आणि निवडणुकीच्या रणनीतीमधला हा भाग सोडता आणि असं दिलदारपणा निवडणूक लढून द्या, विजय तुतारीचाच असेल.
यावर जर तुम्ही काही केलं नाही तर कोर्टात का गेलात असा सवाल करत हा रडीचा डाव नसून विरोधकांकडून जनतेला रडवण्याचा डाव आहे असं उदयनराजेंनी म्हटलंय.
जर त्यांनी कुठला गैरव्यवहार जर केला नसता तर कोर्टात जायचं काय कारणच नाही.
आपण केलाच नाही तर कोर्टात का धाव घ्यायची? हायकोर्टाने तिथं काय केलं की हायकोर्टाने सांगितलं की बाबा तुम्ही ह्या संपूर्ण तुमचं नाव क्लिअर कट दिसून येते, त्यामुळे आम्ही तुम्हाला काय जामीन देऊ शकणार नाही, बरोबर. आता त्यात महेश शिंदे आमदार, महेश शिंदे कोरेगावचे आमदार, त्यांनी ते संपूर्ण ते प्रेस घेऊन सगळं ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे सही शिक्क्या विषय संपूर्ण सगळं पत्रकारांसमोर ते त्याची मांडणी केली. मांडणी केली आणि ते म्हणते की आणि मग म्हणायचं की रडीचा डाव. आम्ही कुठला रडीचा डाव? अहो तुम्ही लोकांना रडवण्याचा डाव केला, लाज वाटायला पाहिजे. आणि अशा जर एका APMC मार्केटमध्ये जर एवढं सगळं हे जर 4000 जे काय असेल ह्याचा घोटाळा, उद्या अशा लोकांना तुम्ही जर तुम्ही ते असं जर नेतृत्व त्यांच्या हातात दिलं तर जिल्ह्याची काय अवस्था आहे?
यावर shashikant shinde यांना अटक झाली तर तालुक्या तालुक्यात संयमानं आणि लोकशाही मार्गानं संघर्ष करत अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करणार नाही हे दाखवल्याशिवाय राहणार नाही असा इशाराच शरद पवार यांनी विरोधकांना दिलाय. ते दहिवडी इथल्या प्रचार सभेत बोलत होते.
काल रात्री शशिकांत शिंदेचा गुन्हा नोंदवला आणि शशिकांत शिंदेना सुद्धा जे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, त्या कमिटीमध्ये ते काम करत होते. काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, याचं सूत्र यांच्या डोक्यात आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा काल रात्री खटला दाखल केला. आम्ही वाट बघतोय काय करतात. त्यांनी शशिकांतला जर अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं लोकशाहीच्या माध्यमाने संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही हे उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकूण काय तर सातारा लोकसभा मतदारसंघात साताऱ्याच्या विकासाचे प्रश्न बाजूला पडलेत आणि मुंबई बाजार समितीतल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्याभोवती ही निवडणुकीचा प्रचार फिरताना दिसतोय. पण जाता जाता पाहूयात मुंबई बाजार समितीच्या या मुद्द्याव्यतिरिक्त कोणते महत्वाचे मुद्दे आहेत जे प्रचारात येणं सातारकरांसाठी गरजेचं आहे. महत्वाचा मुद्दा आहे रोजगाराचा. सातारा जिल्ह्यात MIDCचा विकास होणं अपेक्षित होतं, पण तो झालेला नाहीये. त्यामुळे रोजगारासाठी इथले तरुण मुंबई आणि पुण्याला जातात. औद्योगिक विकास नाहीये. वैद्यकीय, अभियांत्रिकी अशा विषयात उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था मोठ्या प्रमाणात नाहीयेत. दुष्काळी भागाकडेही दुर्लक्ष झाल्यानं तिथल्या समस्याही महत्वाच्या आहेतच. पर्यटनाच्या दृष्टीनेही सातारा जिल्हा अग्रस्थानी नाहीये. कागदावर योजना आल्या तरी अंमलात येत नाहीयेत. निवडणूक कोणतीही असो, विकासाचा मुद्दा मुख्य असणं सातारकरांसाठी महत्वाचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.